मुगाच्या शेंगा तोडल्या आणि मोठ्या भावाला शेतातच संपवले,चार वर्षाच्या मुलीने पाहिले हत्याकांड. शेतातील मुगाच्या शेंगा तोडण्याच्या वादातून लहान भावाने मोठ्या भावाला काठीने बेदम मारहाण करून ठार केले. ही घटना महागाव तालुक्यातील माळखिनी येथील शेतात मंगळवार 26 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजताच्या सुमारास घडली. निलेश अशोक रिंगे वय 35 असे मृतकाचे नाव आहे. निलेशवर प्रदीप अशोक रिंगे वय 30 वर्ष याने काठीने प्रहार करून त्याला ठार केले. निलेश याने यंदा कापसाच्या पिकात आंतरपीक म्हणून मुगाचे पीक घेतले आहे. मंगळवारी सकाळी प्रदीप मुगाच्या शेंगा तोडत असताना त्या ठिकाणी मोठा भाऊ निलेश त्यांच्या 4 वर्षाच्या मुलीला घेऊन आला. निलेशने शेंगा तोडणाऱ्या प्रदीपला मनाई केली. यामुळे संतापलेल्या प्रदीपने काठीने निलेशच्या तोंडावर, डोक्यावर हल्ला केला. यात निलेश गंभीर जखमी होऊन जागीच ठार झाला. यावेळी निलेशची मुलगी रेणू तिथेच उपस्थित होती. वडिलांना रक्ताच्या धारोळ्यात पाहून रेणूने थेट घराकडे धाव घेतली. घटनेनंतर आरोपी प्रदीप हा शेतातील झाडाखाली बसून होता. 4 वर्षाच्या रेणूने वडिलांसोबत झालेल्या घटनेचा थरार आईला सांगितला. त्यानंतर याची माहिती गावकऱ्यांनी महागाव पोलिसांना दिली. ठाणेदार धनराज निळे ताफ्यासह घटनास्थळी दाखल झाले. पोलीस बघताच आरोपी प्रदीपने तेथून पळ काढला. महागाव पोलीस व एलसीबी पथकाने पाठलाग करून आरोपी प्रदीपला ताब्यात घेतले. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, संतोष बेरगे, मुन्ना आडे, तेजाब रणखांब, रमेश राठोड, कुणाल मुंडोकार, सुभाष यादव, सुनील पंडागळे यांनी केली. उमरखेडचे SDPO Hanumantrao Gaikwad यांनी घटनास्थळी भेट दिली. काकानेच वडिलांचा काठीने मारून खून केला. या घटनेची चिमुकली रेणू प्रत्यक्षदर्शी आहे. तिने हे आईला सांगितल्यानंतर खुनाची घटना गावकऱ्यांना माहिती झाली. पोलिसांनी आरोपी प्रदीप रिंगे याला दोराने बांधून पोलीस ठाण्यात नेले. मयत निलेश याच्यामागे गरोदर पत्नी, वडील आणि 4 वर्षाची मुलगी रेणू असा परिवार आहे.